उंब्रज तालुका कराड येथील यशवंत मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलची वैद्यकीय सेवेची यशस्वी वर्षपूर्ती झाली असून या निमित्ताने प्रथम वर्धापन दिन नुकताच उत्साहात संपन्न झाला. यावेळी नूतन स्पेशालिटी बाह्य रुग्ण विभाग व सी आर्म मशीनचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. उंब्रज हेल्थकेअर प्रायव्हेट लिमिटेड संचलित यशवंत मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटलने अत्याधुनिक I C U सेंटरच्या माध्यमातून ग्रामीण भागातील रुग्णांसाठी चोवीस बाय सात सुविधा उपलब्ध केल्या आहेत. यावेळी सह्याद्री साखर कारखान्याचे संचालक डी बी जाधव, शेती उत्पन्न बाजार समितीचे संचालक सोमनाथ जाधव, माजी जिल्हा परिषद सदस्य संपतराव जाधव, सरपंच योगराज जाधव, ग्रामपंचायत सदस्य विजय जाधव, पैलवान संजय थोरात, प्रताप चव्हाण, जनार्दन कदम, जयंत जाधव, पतंगराव माने, दत्तात्रय माने, संभाजी यादव तसेच मान्यवर उपस्थित होते. यावेळी डॉक्टर दिनेश गायकवाड, डॉक्टर सुनील कोडगुले, डॉक्टर रमेश रामुगडे, डॉक्टर विनायक उकिरडे, डॉक्टर गिरीश कदम, डॉक्टर सईब तांबोळी तसेच संचालक डॉक्टर हेमंत पाटील, डॉक्टर रामराव जाधव, डॉक्टर चिन्मय येरम, डॉक्टर नानासो जगदाळे, डॉक्टर दीपक माने, डॉक्टर विक्रम आरजुगडे, डॉक्टर राहुल खामकर, डॉक्टर संदीप देशमाने, डॉक्टर अभिजित थोरात, डॉक्टर ऋषिकेश कुलकर्णी, डॉक्टर कुलदीप कदम, डॉक्टर विवेकानंद जोशी तसेच यशवंत हॉस्पिटलचे संचालक, कर्मचारी यावेळी उपस्थित होते.
यशवंत मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचा आजच वर्धापन दिन साजरा झाला. त्या उंब्रज परिसरातील लोकांसाठी एक असे एकत्र येऊन काम करण्याची गरजच होती आणि रात्रीसुद्धा बऱ्याच पेशंटची गैरसोय होत असत. त्यामुळं आम्ही सर्वांनी एकत्र येऊन यशवंत मेस मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलची स्थापना केली आणि एक वर्ष हे हॉस्पिटल सगळ्यांच्या सगळ्यांसाठी उत्तम सेवा देत आहे. आणि I C यूची सोय झाल्यामुळे जे सिरियस पेशंट्स आहेत, हार्ट अटॅक किंवा ब्रेन अटॅक यासारखे, त्यांनासुद्धा या हॉस्पिटलच्या माध्यमातून चांगली सेवा मिळत आहे. हे हॉस्पिटल असेच उत्तरोत्तर प्रगती करून चांगले चांगले पेशंटच्या सोय इथं होतील आणि पेशंट याच्यापेक्षा सिरियस पेशंट्स इथं ट्रीट केले जातील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
उंब्रज येथे वैद्यकीय हॉस्पिटल या ठिकाणी यशवंत मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल उंब्रजच्या सर्व पन्नास डॉक्टरांनी एकत्र येऊन या ठिकाणी जे पूर्वी शारदा मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल होतं, डॉक्टर चिन्मय एरम यांनी सुरू केलेलं आणि ते साधारण सहा वर्ष जवळ वीसशे सतरा ते वीसशे तेवीसपर्यंत बावीसपर्यंत त्यांनी चालवलं. आणि त्यानंतर काही कारणामुळं मग डॉक्टर एरम यांनी आमच्या सगळ्या लोकांची मीटिंग घेऊन आम्हाला एकत्र केलं आणि या उंब्रज व परिसरातील लोकांची चांगल्या पद्धतीनं सेवा व्हावी या दृष्टीनं उंब्रज व परिसरातील लोकांना मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, अतिदक्षता विभाग, महिलांसाठी सेपरेट वॉर्ड, पुरुषांसाठी सेपरेट वॉर्ड, स्पेशल रूम अशा प्रकारे ह्या उंब्रज आणि पाटण मसूर भागातून जवळजवळ सत्तर ऐंशी खेड्यातून पेशंट या ठिकाणी येतात. आणि गेल्या सहा वर्षात जवळजवळ डॉक्टर एरम यांच्या काळात दहा हजारच्या आसपास रुग्णांनी सेवा घेतली आणि आम्ही आता पन्नास डॉक्टरांनी सगळ्यांनी एकत्र येऊन या ठिकाणी काम सुरू केलं. एक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल या ठिकाणी सुरू केलं आहे. अतिदक्षता विभाग आहे, चोवीस बाय सात, म्हणजे कधीही पेशंट आला रात्री अपरात्री तर त्या ठिकाणी सेवा मिळते. आणि हार्ट अटॅकचा पेशंट असू दे, सर्पदंशचा पेशंट असू दे, पॅरालिसिसचा पेशंट असू दे, गॅस्ट्रोकॉलराचा असू दे, ज्या पेशंटला ताबडतोब पूर्वी कराडला सातारला जायचं जायावं लागत होतं त्या पेशंटला याच ठिकाणी त्याच दरामध्ये किंवा त्याच्यापेक्षा सुद्धा कमी दरामध्ये आमची चांगल्या पद्धतीनं वैद्यकीय सेवा देण्याचा मानस आहे. आता या ठिकाणी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल झाल्यानंतर बरेचसे तज्ज्ञ डॉक्टर जे काही पुण्या मुंबईला डॉक्टर असतात तशा पद्धतीचे डॉक्टर उंब्रजमध्ये आता यायला लागतात. आपल्याच गावाशेजारचे डॉक्टर बाकले न्यूरोसर्जन आहेत आणि त्यांच्या मिसेस ह्या ई एन टी सर्जन आहेत. तर त्या दोघांची नियमित व्हिजिट शिल्पा बाकले आणि डॉक्टर निलेश बाकले इकडे येणार आहेत. डॉक्टर विनोद पाटील म्हणून हेमॅटॉलॉजिस्ट आहेत, डॉक्टर विनायक उकिरडे नेफ्रोलॉजिस्ट आहेत, डॉक्टर गिरीश सलीप तांबोळी आणि गिरीश कदम हे सुद्धा नियमित या ठिकाणी एम डी मेडिसिनचे डॉक्टर येत असतात. आणि बागवान म्हणून शाहरुख बागवान डॉक्टर आहेत, ते डर्मॅटॉलॉजिस्ट आहेत. शिवाय जितेश रावळ आपले ऑर्थोपेडिक आहेत, पंकज काटकर ऑर्थोपेडिक आहेत. असे सगळ्याच विषयाचे आणि अजूनही यापेक्षा तज्ज्ञ डॉक्टर जे मुंबई पुण्याला रुग्णांना जावं लागतं विविध आजारांसाठी, संधिवात असेल, दम्याचा आजार असेल किंवा अगदी हृदयविकार असतील, मेंदूचे आजार असतील, नाक कान घशाचे आजार असतील, ज्या समस्यांना तुम्हाला मुंबई पुण्याला जावं लागत होतं, कोल्हापूर सांगलीला जावं लागत होतं, तीच सेवा उंब्रजमध्ये आपण आम्ही सगळे डॉक्टर येऊन आपल्या परिसरातील लोकांना देणार आहोत. आत्ता हॉस्पिटलचं काम अतिशय चांगल्या पद्धतीनं सुरू आहे, पण आपल्या सर्वांच्या सहकार्यानं लोकांना या ठिकाणी जास्तीत जास्त चांगली सुविधा मिळावी असा आमचा प्रयत्न राहील. आपल्या सगळ्यांची साथ आहेच, अशीच साथ पुढं सुरू ठेवावी आणि आपल्या भागातल्या लोकांना चांगली वैद्यकीय सेवा आमच्या सर्व टीमकडनं मिळावी अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. नमस्कार.
यशवंत मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल उंब्रज याचा मी एक अ, सन्माननीय डायरेक्टर या नात्याने माझे बरोबर माझे सर्व डायरेक्टर या हॉस्पिटलविषयी थोडक्यात माहिती देऊ इच्छितो की आज आपल्या हॉस्पिटलला एक वर्ष पूर्ण होत आहे व आज आपण या हॉस्पिटलमध्ये गेले दीड वर्ष अ, अविरत सेवा देत आहोत. त्यामध्ये I C U सात बेडचं व बाकीच्या स्पेशल रूम तीन व जनरल मेल आणि फिमेल असे सेपरेट वॉर्ड आपण इथं आणि सेमी I C U असे आपण दीड वर्ष झालं त्या अंतर्गत आपण सेवा देत आहोत. या हॉस्पिटलमध्ये गेल्या दीड वर्षात साधारण तीन साडेतीन हजार लोकांची आपण इथं ॲडमिशन केले. तसंच I C यूमध्ये साधारण सातशे ते सात आठशे रुग्णांनी से सेवा घेतलेली आहे. या I C यूमध्ये फूड पॉ ओ पी पी म्हणजे organophosphorus poisoning, food poisoning, सर्पदंश व हार्ट अटॅक अशा बऱ्याच रुग्णांनी इथं रुग्णांनी I C यूमध्ये त्यांना जीवदान मिळाले आहे. तसेच आपल्या इथं तीन R M O doctor Omkar, doctor Gajanan, doctor Akash Mane हे कार्यरत असून आपले दोन फिजिशियन डॉक्टर गिरीश कदम व सईद तांबोळी असे दोन कार्यरत आहेत. बरेच वर्ष आमचं स्वप्न होतं की आपल्या हॉस्पिटलमध्ये मल्टी स्पेशालिटी ओपीडी चालू करावी. त्या अनुषंगाने आम्ही सर्व डायरेक्टर एकत्र येऊन विचार केला व या उंब्रजसारख्या ग्रामीण ठिकाणी आम्ही न्यूरो फिजिशियन, नेफ्रॉलॉजिस्ट व हिमॅटॉलॉजिस्ट, हिमॅटॉलॉजिस्ट म्हणजे रक्ताचे विकार व ई एन टी सर्जन असे डॉक्टर नेमून त्यांची इथं ओपीडी दर महिन्याला ठराविक दिवशी आम्ही चालू केली आहे. तो दिवस वार आम्ही बोर्डवर इथं रिसेप्शनमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. तसेच आमचे सगळे मेसेज आपल्याला मिळतील. त्याप्रमाणे सर्व उंब्रज उंब्रज ग्रामीण भागातील सर्व गरजूंनी त्याचा फायदा घ्यावा व इथं इथून पुढं आपली वाटचाल राहणार आहे. असेच प्रेम सर्वांचे आमच्या हॉस्पिटल राहावे व यशवंत हॉ मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलवर खरंच ह्या नावाचा यशवंत व्हावं असं मला वाटतं. धन्यवाद.